औरंगाबादच्या देवगिरी महाविद्यालयातील बीकॉमच्या विद्यार्थिनीने अभ्यासाच्या तणावातून वसतिगृहात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. विशेष म्हणजे आत्महत्या करण्यापूर्वी या तरुणीने रजिस्टरमध्ये 2.5 पानी सुसाईड नोट लिहून ठेवली आहे. आरती सर्जेराव कोल्हे, वय 19, राहणार गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरतीने नुकत्याच झालेल्या 12वीच्या परीक्षेत यश मिळवले होते. त्यानंतर पुढे तिने देवगिरी कॉलेजमध्ये बीकॉमच्या पहिल्या वर्गात प्रवेश घेतला. दरम्यान ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात ती देवगिरी कॉलेजमधील मुलींच्या वसतिगृहात राहायला आली होती. आरतीच्या खोलीत एकूण 5 मुली राहायच्या, तर आरती नियमित कॉलेजमध्ये जात होती. 2 दिवसांपूर्वी ती आपल्या एका नातेवाईकाकडे गेली होती. त्यानंतर शुक्रवारी ती वसतिगृहात परतली. खोलीतील इतर 4 मुली कॉलेजला जाताच आरतीने गळफास घेतला. आरतीने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये तिने लिहिलं आहे की, मी खूप साधी आहे. 12वीपर्यंत खेडेगावात शिकले. मला शहरी वातावरणाची सवय नाही. शहराशी जुळवून घेताना कुचंबना होते. जीवन खूप सुंदर आहे. माझे स्वप्न टाटा बिर्लांसारखे मोठे होण्याचे आहे. माझ्या सर्व मैत्रिणी चांगल्या आहेत, पण 3 वर्षांचे बीकॉम आहे. 6 सेमिस्टर शिकायचे आहेत. हे झेपेल की नाही याबाबत माझ्या मनात शंका आहे. मी गेल्यावर कोणीही हॉस्टेल सोडू नका असा सल्ला देत 2 पाने लिहिल्यानंतर अर्ध्या पानात तिने अलविदा हा मथळा दिला आहे. या घटनेच्या मागील कारणाचा शोध वेदांतनगर पोलीस घेत आहेत. तर आमची मुलगी फाशी घेऊ शकत नाही, कुणीतरी काहीतरी केलं असं पालक सांगतायत. त्यामुळे घातपात असल्याचा संशय पालकांनी व्यक्त केलाय. तसेच त्या दृष्टीने तपास करण्याची मागणी पालकांनी केली आहे. आत्महत्या करण्याच्या काही दिवसांपूर्वी आरतीने त्याचा भाऊ गणेशला वसतिगृहात त्रास होत असल्याची माहिती दिली होती. शिवाय या संदर्भात वसतिगृहात लेखी तक्रार देखील केली होती, असेही तिच्या भावाने सांगितले आहे.